पार्शली करेक्ट आहे, पार्शली करेक्ट आहे. तर ट्वेंटी पॉईंट साठी तर I can give you ten point ten point for team Kunal. पुढच्या म्हणीसाठी स्पेसिफिक राहायचंय. ओके, टीम अंकिता, साधारणतः तुम्ही इथे रेडी राहा. Okay, please have a seat. Okay okay कळालं? या याच्यावर तुम्हाला अंदाज आला. ज्याला पुढची म्हण माहिती त्यांनी पटकन इकडे यायचं आहे.
हा, माझी मला म्हण बघू दे. ए, ही माझ्या टीम मधनं आहे.
ओके ओके इथे इथे एक वेगळंच भांडण चालू झालंय, ते पण बघूयात. आधी आधी डीपी दादांसाठी हे भांडण चालू होतं आधी. ओके, आधी आधी म्हणजे ना एक डीपी डीपी दादा जेव्हा येणार होते तेव्हा अंकिता आणि कुणालमध्ये ऑलरेडी हे भांडण होतं की डीपी दादा कोणत्या टीम मधनं खेळणार ते. तर मला वाटतं डीपी दादा अंकिताच्या टीम मध्ये आले होते, तर पण त्याआधी ओके, डीपी दादा कुठे आहेत? असं डीपी दादांना बघून असं वाटतंय कॉकटेल पार्टीवरनं सरळ इथे चाले की काय. सेम.
काय आलं आता आणि का भांडण? ए नाही सब
Okay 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 तर डीपी दादा, तुम्ही तर टीम अंकिताकडनं आहे.
आहे की
बघितलं बघितलं पाहिलं पाहिलं.
अंकिताकडं आहे, त्याला सांगालोय आहे.
मग आता तुम्ही कोणत्या टीम मधनं असाल हे तुम्हाला विचारलेलं हे बेटर आहे, राईट? ओके
आज तर त्यांनीच ठरवलंय, पण अ, मी दोघांच्या टीम मध्ये आहे यार, मी मध्ये येते.
ओके ओके दोघं दोघांच्या
उत्तर देते, दोन्हीकडनं उत्तर देईन मी, प्लीज.
डीपी दादा पण थोडं तसंच करताय.
ते पूर्ण तसं करताय, ते कुणालच्या साईडनीच आहेत खरं तर.
हा, हे चुकीचं आहे.
ते चुकीचं आहे, क्या बात आहे. पण मला वाटतं दोघेही एक एक स्ट्रॉंग प्लेअर दोघी टीम्स मध्ये असावे. तर सावनी, तू कुणालच्या टीम मधनं खेळशील. ओके, ग्रेट. चलो चलो, तर तुम्हाला दोघांना तुमचे ब्रँड अम्बॅसिडर्स भेटले असं म्हणूयात आपण. ओके, तर मी काय म्हणतो, ते गेम तिथून ना हम्म हम्म
मी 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 हा इथं बसून, हा असं बसून शेवटच्या पानावरती जे असेल ते इथनं ओळखून दाखवतो मी असा.
नाही, तुम्ही पाहिलं ते शेवटच्या पानावर काय आहे ते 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 तुम्ही पाहिलं. ओके, आपण गेमकडे कंटिन्यू करूया. येस येस तुम्ही प्लीज प्लीज प्लीज.
आमच्या घरच्यांना विनंती.
येस.